गुरुनाम हे मांगल्याचे, गुरुनाम हे मांगल्याचे, शांती सुखाचा मार्ग भला. गुरुनाम हे मांगल्याचे, शांती सुखाचा मार्ग भला. जाती हरुनी चिंता सर्व, जाती हरुनी चिंता सर्व, गुरुनाम हे घेता सदा. की गुरुनाम. आता या तर गोष्टी करता आपल्याला काय सारखं गुरूंच्या डोक्याला आणि पायाला बसून राहायची गरज आहे असं मला वाटत नाही. आपल्याला जर सतत नामाच्या माध्यमातनं जर आपल्याला त्यांच्या जवळ राहता आलं तरीही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी या मिळू शकतात, प्राप्त होऊ शकतात. पण त्याच्याकरता काय की स्थिर मनाने शांततेने आपण त्या नामात राहिलं पाहिजे. गुरुकृपेचा महिमा थोर, गुरुकृपेचा महिमा थोर, वर्णू कसा मी आहे खुळा, करते करते श्रीगुरु सत्य, निमित्त मात्र मी हो बरा. की गुरुकृपेचा महिमा वर्णन करण्या इतपत मला वाटत नाही की खरंच मी इतका योग्य आहे, पण तरीही करते करते ते असल्यामुळं जी काही सेवा आहे ती आपण करतोय. गुरुकृपेने बोलिला वेद, गुरुकृपेने बोलिला वेद, मूर्ख असूनी विप्र पहा. गुरुकृपेने बोलिला वेद, मूर्ख असूनी विप्र पहा. गुरुकृपेने होते शक्य अशक्य जगती सारे पहा. की जो मूर्ख जो होता विप्र, की ज्याला जीभ पण नव्हती, पण त्याला ती सुद्धा प्राप्त झाली, तो सगळे वेद पारंगत झाला, तो सगळं करायला लागला. गुरुकृपेने कुठली गोष्ट अशक्य आहे? की आपण ज्या वेळेला गुरुचरित्र बघतो, अशा तर आपल्या सद्गुरूंच्या प्रत्येक, जसं स्वामी समर्थांचं चरित्र लीलामृत घ्या, साई सच्चरित्र घ्या, गजानन महाराजांचं घ्या, असंख्य संत, प्रत्येकांचं चरित्र बघताना ज्या ज्या काही त्यातल्या लीला आहेत, ज्या ज्या काही घटना सगळ्या घडलेल्या आहेत, या सगळ्या घटना अशा आहेत की ज्या आपण ज्या गोष्टीचा विचार सुद्धा करू शकत नाही, पण त्या गोष्टी घडलेल्या आहेत.
अहो जिथे दिवे लावायचे तर तेलाच्या ऐवजी तेल मिळालं नाही तर पाणी टाकून दिवे लावले. असे एक ना अनेक. पण या सगळ्या गोष्टी होतात कशा, घडतात कशा, तर या सगळ्या गुरुकृपेने. अशक्य असं जगात काहीच नाही. सगळ्या गोष्टी या शक्य होतात. गुरुकृपा जर आपल्याला संपादन करता आली तरच या गोष्टी शक्य आहेत, नाही तर नाही.